कोथमीर थोडीशी घेतली, थोडं तिखट मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हिंग, थोडं फ्रूट क फूड कलर घ्यायचा.
ओके,
ह्याच्यात पाणी बिणी काही नाही, ह्याच्यानेच आता आपण मिक्स करायचं, पाण्याची गरज नाही आपल्याला ह्याला. हे बघा, अशी भजी लाल झाली पाहिजे.
अशा प्रकारे आपल्या चॅनलवरती किती तेरा सा दहा कुठे तेरा हजार सहाशे तुमच्या मार्फत या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही आम्हाला बघता आणि एवढं प्रेम देता, त्यासाठी खूप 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 धन्यवाद तुमचे.
दहा तेरा तेरा हजार.
आतमध्ये जे स्टफिंग झालं ना, खूप मस्तच झालं स्टफिंग. पण घराची चव ती घराची चव, त्याच्यामध्ये घराचं बोलतात ना, घरात प्रेम ओतलं जातं ना बायकोतर्फे. प्रेमाने बनवणं आणि पैशासाठी बनवणं यामध्ये दोघांमध्ये फरक असतो. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन पुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर आपण बरेच दिवस काही रेसिपी बनवलेली नाही आहे या व्हिडिओ या चॅनलवरती. आपण बरेच दिवस काही रेसिपीचे काही ब्लॉग बनवले नाही आहेत. तर आता आपण पुन्हा आता रेसिपीचा काही ब्लॉग दाखवणार आहोत. तर आता पावसाळा, शक्यतो पावसाळा सुरूच झालेला आहे, अजून सुरुवात प्रॉपरली झाला नाही, तरी पण समजून घ्या की पावसाळा सुरूच झालेला आहे. तर पावसाळ्यामध्ये सर्वात पहिला आपण काय काय खातो?
भजी, वडापाव,
गर गरमागरम भजी झाली, वडापाव झाला, असं काही आपण खातो. तर आपण जास्त करून घरी तर कोण कोण ट्राय करत नाही, जास्त करून बाहेरच जाऊन आपण वडापाव वगैरे खातो. तर आम्ही काहीतरी घरी ट्राय करणार आहोत. कुठली भजी बनवणार आहेत आज?
चायनीज भजी.
चायनीज भजी बनवणार आहोत घरामध्येच, कारण की आम्ही जास्त बाहेरचं पावसात जास्त खायला बघत नाही, घरामध्ये जास्त करून ट्राय करतो काय ना काय बनवायचं. तर आज आम्ही काय चायनीज भजी ना, चायनीज भजी बनवणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ती रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. तर यूट्यूबवर तर तुम्ही बऱ्याच जणांचे पाहिले असालच की आम्ही पण काही ट्राय करायला तर बघितलं की चला ट्राय करूया, आपण पण आपण बनवूया. तर जास्त माझ्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला व्हिडिओ व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये
तर आपण आता रेसिपीला सुरुवात केलेली आहे. तर सर्वात पहिला आपण काय घेतो आता?
कोबी, कोबी पाव किलो कोबी आहे.
ओके
कोथमीर थोडीशी घेतली, थोडं तिखट मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हिंग, थोडं फ्रूट क फूड कलर घ्यायचा आपण.
okay
आपल्याला हवं असेल तर घेऊ शकतो, नाही तर नाही घेतला तरी चालेल.
ओके
आलं लसणाची पेस्ट, दोन चमचे हे चण्याचं पीठ आहे, कॉर्नफ्लॉवर दोन चमचे आहे आणि मैदा दोन चमचे आणि कांदा थोडासा आहे, चार चार ह्याचा कांदा आहे आणि मीठ चवीनुसार.
ओके okay.
आता आपण कोबी कोबीमध्ये थोडा कांदा टाकायचा हा, कोथमीर, मैदा, कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ, लाल तिखट, काश्मीरी आणि हिंग, थोडासा कलर, आला लसणाची पेस्ट आणि चण्याचं पीठ. ह्याच्यात पाणी बिणी काही नाही, ह्याच्यानेच आता आपण मिक्स करायचं, पाण्याची गरज नाही आपल्याला. हे बघा पीठ आता रेडी झालेलं आहे. तुम्हाला अजून थोडं फूड कलर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता.
आम्ही नॉर्मली कलर घातलाय.
हां, जास्त नाही घातलं. आणि हे बघा आता तेल आपण गरम करत ठेवायचं कढईत, मीडियम मीडियमवर ठेवायचं पहिलं, चांगलं तापून दे आणि नंतर मग जरा स्लो स्लो करायचं. बघा आता भजीचे छोटे छोटे गोळे करूया आणि तेलात सोडूया. आणि हे साईडला आपण थोडं पाणी ठेवलंय, त्या जरा हात चांगलं पाणी आहे, हात बुडवायचं, चिग लागतं ना भज्यांचं. हे बघा अशी भजी लाल झाली पाहिजे, चांगली कुरकुरीत. आणि
अशा प्रकारे आपल्या चॅनलवरती किती तेरा सा दहा कुठे तेरा हजार सहाशे सबस्क्रायबर, म्हणजे आमचे जे Youtube Family आहे ती तेरा हजार सहाशे जणांची झालेली आहे.
दहा तेरा तेरा हजार.
तर आम्हाला सुद्धा कळलं नाही आम्ही एवढ्या एवढ्यापर्यंत पोचलो, ते आम्हाला सुद्धा वाटलं नव्हतं कधी आपण आम्ही पोचू शकलो.
हो,
तर तुमच्यामुळेच झालं आहे सगळं, तुम्ही सर्वांमुळेच झालं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. असेच आम्हाला प्रेम देत राहा आणि आमच्या व्हिडिओला सुद्धा प्रेम देत राहा. आम्ही अजून मेहनत करत राहू, काही ना काही तुमच्यापर्यंत नवीन नवीन विषय आणण्याचा प्रयत्न करत राहू. तर अजून काय
अजून काय नाही,
तुझ्याकडनं पण दे धन्यवाद.
तुमचे खूप खूप आभार आहे की तुम्ही आम्हाला एवढं सपोर्ट केलात त्याबद्दल.
हो, काही काही म्हणजे चांगले पण, काही काही चांगल्याने सुद्धा सपोर्ट केला, काही काही निगेटिव्ह सुद्धा कमेंट आले आम्हाला काही काही, पण ते तर
निगे निगेटिव्ह खूप आले, पण जास्त करून आम्हाला चांगले पण कमेंट खूप आले.
हो.
ते तर काय आयुष्यात चांगलं असतं, म्हणजे चांगलं वाईट होतच असतं प्रत्येकाच्या आयुष्यात.
हो.
स-, सगळंच काही आपल्याला बोलतात ना, सगळंच काही एकदम चांगलं मिळणार नाही, थोडंफार तरी बोलतात ना, चांगल्या रस्त्या म्हणजे ज्या रस्त्यावरती आपण म्हणजे बोलतात ना पुढे जाणार असतो आपण ज्या रस्त्यावरती, त्या रस्त्यावरती काय ना काय बोलतात ना दगडी काय ना काय खडकं येतच राहतात. जो रस्ता आपल्यासाठी चांगला असतो तसंच काहीतरी आमच्या आयुष्यात सुद्धा घडतंय, तुमच्यामुळे घडतंय. तर अशीच आम्हाला प्रेम देत राहावा. अ, तुमच्या मार्फत, अ, या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही आम्हाला बघता आणि एवढं प्रेम देता, त्यासाठी खूप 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 धन्यवाद तुमचे. चला आता चव घेऊया. बायकोने आता कशी बनवली चायनीज भजी, कशी झाली टेस्ट. हम्म, टेस्ट तर छानच झाली आहे. आतमध्ये जे स्टफिंग झालं ना खूप मस्तच झालं आहे स्टफिंग, आणि शिजली पण खूप मस्त आहे, म्हणजे फ्राय चांगली झाली भजी. म्हणजे आपण बाहेर खातो ना तशीच थोडीफार टेस्ट लागते, पण घराची चव ती घराची चव. ह्याच्यामध्ये घराचं बोलतात ना, घरात प्रेम ओतलं जातं ना बायकोतर्फे. प्रेमाने बनवणं आणि पैशासाठी बनवणं यामध्ये दोघांमध्ये फरक असतो. तर खूप छानच झाली आहे भजी, तुम्ही सुद्धा या खायला आमच्यासोबत.
चायनीज भजी कशी वाटली ही आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही पण पावसात काय काय नवीन नवीन रेसिपी बनाल तेही आम्हाला सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. चला तर बाय Bye.
Bye bye.